कोंगनोळी येथे रेल्वेतून पडून एक जण ठार. कोंगनोळी, तालुका कवठे महांकाळ गावच्या हद्दीत सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास सांगली येथील एक जण रेल्वेतून पडून गंभीर जखमी होऊन उपचारादरम्यान ठार झाला आहे. संगू युवलकर, वय 35, राहणार खनबाग, सांगली असे मैताचे नाव आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. कोंगनोळी गावच्या हद्दीमध्ये सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास जाणाऱ्या रेल्वेतून सांगली येथील संगू युवलकर पडून गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेची नोंद गव्हर्नमेंट रेल्वे पोलीस व कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.